तर चला, आज आपण जाणून घेऊ की डांग्या खोकला किंवा Pertusis म्हणजे नक्की काय. Pertusis हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे जो बॉर्डिटेला Pertusis नावाच्या जंतूमुळे होतो. या इन्फेक्शनचं सगळ्यात मोठं प्रॉब्लेम म्हणजे कंटिन्युअस खोकला. या बाळांना खोकता खोकता उलटी होऊ शकते, या बाळांमध्ये घाम येऊ शकतो, लाल पडू शकतात आणि कित्येक लहान बाळांमध्ये श्वास देखील कोंडू शकतो. बरोबर उपचार केल्यानंतर देखील हा खोकला 100 दिवसांसाठी राहू शकतो, म्हणून ह्याला आपण 100 डे कॉफ देखील बोलतो. ज्या बाळांमध्ये असा त्रास दिसून येत असेल त्यांचं नेझोफॅरेंजियल स्वॉबमध्ये आपण बॉर्डिटेला पर्टुसिसचा तपास करू शकतो. एकदा बरोबर डायग्नोज झाल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट हे अझिथ्रोमायसिन व त्याच्याबरोबरचे अँटीबायोटिक्सनी पूर्णपैकी खोकला बरा देखील होऊ शकतो. मी आहे Dr. Kaustubh Mohite, आपला pediatric pulmonologist, आणि हा आहे एपिसोड नंबर 20 डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.